बुलढाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांची सभा संपताच काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की झाली. काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा अंतर्गत वाद आता चव्हाट्यावरती आलाय. काँग्रेसचे माजी आमदार आणि काँग्रेस सेवा दलाच्या कार्याध्यक्षांमध्ये ही धक्काबुक्की झाल्याची माहिती मिळते. बुलढाण्यामधली घटना, काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये झालेली धक्काबुक्की, त्याची दृश्य समोर आली आहेत. आणि याविषयीची अधिक माहिती घेऊया. संदीप वानखेडे आपले प्रतिनिधी सोबत आहेत. संदीप, नेमका काय प्रकार आहे, कशावरनं हा सगळा वाद झाला?
गुरु, खरं पाहिलं तर काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा आणि काँग्रेसच्या सेवा दलाचे जिल्हा कार्याध्यक्ष तेजेंद्र सिंग चव्हाण जे आहेत यांच्यामध्ये आधीपासूनच वाद आहेत आणि काल महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचारासाठी खामगावमध्ये उद्धव ठाकरे यांची सभा जी आहे ती पार पडलेली आहे. त्या दरम्यान काँग्रेसचे मुकुल वासनिक देखील या सभेमध्ये उपस्थित होते. अतिशय उत्साहात ही सभा पार पडली आणि सभा संपल्यानंतर सर्व कार्यकर्ते पदाधिकारी बाहेर पडल्यानंतर घरी निघत असताना दिलीप कुमार सानंदा आणि तेजेंद्र सिंग चव्हाण यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला आणि काही वेळामध्ये या वादाचं रूपांतर जे आहे हे लोटपाट आणि धक्काबुक्कीमध्ये झालं. दोन्हीकडचे कार्यकर्ते जे आहेत ते एकमेकांना समोरासमोर उभे ठाकले. दरम्यान तेजेंद्र सिंग चव्हाण यांच्या गाडीवर एका कार्यकर्त्याने हात मारल्यानंतर जे त्यांच्या गाडीच्या काचाही काही प्रमाणात फुटलेल्या आहेत. परंतु हा संपूर्ण प्रकार सभा होता सुरू होत असताना संपूर्ण राडा जो आहे हा जनता पाहत होती आणि पोलिसांनी ताबडतोब या ठिकाणी धाव घेतली, दोघांचीही समजूत काढली आणि हा विषय जो आहे हा संपवण्याचा त्यांनी विनंती केली आणि तो विषय त्यावेळेस थांबला देखील. परंतु पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात अद्याप देखील कुठलीही तक्रार दाखल नाही.
बरं,
परंतु हा जो वाद आहे काँग्रेसचा अंतर्गत वाद जो आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे.
बरोबर. तर बुलढाण्यामध्ये काँग्रेसमधला अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आलाय.
गुरु.
धन्यवाद संदीप या सविस्तर माहितीसाठी.